पिळदार शरीर, किमान 6 फूट उंची, डोळ्याला काळा गॉगल, कणखर रुबाबदार व्यक्तिमत्व. मी कोणत्या हिरोबद्दल नाही तर साधारणतः हिरोच्या भोवती असणाऱ्या बाउन्सर्स विषयी बोलतेय. अशा बाउन्सर्सची सध्या सगळ्याच क्षेत्रात चलती आहे आणि मग राजकीय नेत्यांना त्याची भुरळ पडली नाही तर नवलच. लोकसभा निवडणुकीच्या हंगामात असे 4-6 बाउन्सर्स आपल्या भोवती ठेवण्यात नेत्यांना देखील आता भारी वाटू लागलंय. लोकसभा निवडणूक जाहीर झाली आहे. मुंबई आणि परिसरात प्रत्यक्ष मतदानाला काही आठवडे बाकी असल्यानं आता कुठं जागा वाटप निश्चित होत आहे. मात्र असं असलं तरी प्रचाराचा धडाका मात्र सुरू झालाय. उन्हातान्हात, गल्लीबोळात, रस्तोरस्ती फिरताना आपला रुबाब अधिक वाढावा यासाठी अशा इच्छुकांनी बाउन्सर्स बाळगल्याचं चित्र आहे. परिणामी ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये बाउन्सर्सची मागणी वाढली आहे आणि अर्थातच मागणी वाढली तशी दर देखील वाढलेत. बाउन्सर्स दिवसभरात 4 ते 5 तास व्यायाम करतात. व्यायाम केल्यानंतर त्यांच्यासाठी पौष्टिक आहार घेणं ही गरज असते आणि त्यामुळेच काही जण पार्ट टाइम बाउन्सर्सचं काम करतात. सध्या अनेक कॉर्पोरेट्स, बँका, मोबाईल कंपन्यांची कार्यालयं, मॉल यासह अन्य ठिकाणी बाउन्सर्स नेमण्यावर भर दिला जातोय. बाउन्सर्सचे कामाचे तास ठरलेले असतात. लग्नसराईत 6 तासांसाठी एक बाउन्सर 1,500 रुपये मेहनताना घेतो. तर निवडणूक काळात राजकीय मेळावे, प्रचार सभांमध्ये बाउन्सर्स लागत असल्यानं बाउन्सर्सचे दर वाढून हे 2000 रुपयांच्या आसपास होण्याची शक्यता आहे. ट्रेनर, सुशिक्षित बेरोजगार तसंच पूर्ण वेळ रोजगार नसलेले तरुण या क्षेत्राकडे आता आकर्षित होत आहेत. बाउन्सर्सचं काम करणाऱ्यांकडे उत्तम शारीरिक तंदुरुस्ती, स्मार्ट चेहरा, उत्तम ॲटिट्यूड आणि नजरेत जरब या गोष्टी असायला हव्यात. पण बाउन्सर्सचं काम करणाऱ्याची शिफ्ट ड्युटी करण्याची तयारी हवी. बाउन्सर्सना काही वेळा सलग 6 तास न बसता काम करावं लागतं. मोठे कार्यक्रम असतील किंवा राजकीय सभांच्या वेळी देखील बाउन्सर्सची गरज अधिक भासते. या व्यवसायात मराठी तसंच उत्तर भारतीय तरुणांची संख्या अधिक आहे. अनेक खाजगी संस्थांतर्फे कंत्राटी पद्धतीनं हे बाउन्सर्स देखील पुरवले जातात.